नमस्कार मित्रांनो, एम आर narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर सर्वांना स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ आपण आजच्या बदललेला काळ. मित्रांनो, आपण ज्या जगात जगतोय ते दररोज बदलत आहे. पूर्वी संवाद साधण्यासाठी पत्र लिहावे लागा लागायची, स्पष्ट माणशी वाट पाहावी लागायची, पण आता मोबाईल्स आणि इंटरनेट इंटरनेटमुळे क्षणात जगभर पोहोचता येतो. मित्रांनो, पूर्वी शाळेत फळ्यावर शिकवलं जायचं, आता स्मार्ट क्लासरूम, ऑनलाईन क्लासेस उपलब्ध आहेत. मित्रांनो, पहिले डॉक्टरपर्यंत पो पोहोचायला तास लागायचे, आता व्हिडिओ कॉलच्या द्वारे माहिती मिळते. पण आता ज्या जगात ज्या ठिकाणी इंटरनेट नाही त्याच ठिकाणी त्या भागात पोहोचण्यासाठी तास लागत आहे. ते ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी इंटरनेट नाही, त्यामुळेच तास लागत आहे दवाखान्यात पोहोचण्यासाठी. नाही जीवन सोपे केले, पण मोबाईलच्या व्यसन, सायबर गुन्हे हे नवीन धोके निर्माण झाले. मित्रांनो, पूर्वीच बैलगाड्या नगरच्या मदतीने शेती होत होती. आता ट्रॅक्टर्स, हायवे, ड्रोनने शेती मोठ्या प्रमाणात पुढे गेली दिसत आहे. कापूस, भात, ज्वारी यांच्यासाठी पावसावर अवलंबून असलेली शेती सिंचनामुळेच वर्षभर चालते. पूर्वी संयुक्त कुटुंबात सर्वजण एकत्र राहायचे, आता बहुतेक लहान कुटुंब झाले आहे. व्हिडिओ कसं वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.